गेली पाच वर्षांमध्ये मुक्ताईनगर तालुक्यातील निमखेडी बुद्रुक येथे अवैध दारू धंद्यावाल्यांचा मोठा कहर झाला होता. मोठ्या प्रमाणामध्ये धंद्यामध्ये व्यवसाय करणाऱ्यांची संख्या वाढत होती. या गावामध्ये मजुरांची संख्या जास्त असल्यामुळे मजूर चोवीस तास दारूच्या नशेमध्ये राहत होते. कामधंदे काही करत होते, काही करत नव्हते. या त्या पैशांचे हे लोक दारू पित होते. त्या दारू पिल्यामुळे लोकांचे संसार उद्ध्वस्त होत होते. महिलांना दोन टायमाचे जेवण मिळत नव्हतं.
आमचं म्हणण्याचं हे आहे, बाया कामधंदे करता आणि माणसं घरातले पैसे देऊन काही वस्तू विकून दारव्हा पिता, मारझोड करता, लहान पोरं दारव्हा पिता, माणसं दारव्हा पिता, बायाला खाऊ देत नाही, पिऊ देत नाही.
अगदी बरोबर.
बाया अशा संतापून गेल्या की आत्महत्या करायला सुद्धा अशा तयार झाल्या.
मजबूर झाले.
या गावातली दारू बंदी नाही झाली तर बाया आत्महत्या करायला सुरुवात करतील.
मुलं बाळ आई वडिलांकडे राहत होते. काही महिला आई वडिलांकडे राहत होत्या. त्याच्यामुळे संसारामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्यत्यय येत होता. घरातील सर्व संसार उपयोगी वस्तूंची नासधूस आहे. महिलांचं सौभाग्यवतीचं मंगळसूत्र सुद्धा काही दारू पिणाऱ्या लोकांनी विकले आहेत. या गावातील बरेच तरुण मुले व लग्न झालेले तरुण मृत्यू पावलेले आहेत. यांची संख्या सर्व समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. काही दारुड्या लोकांनी स्वतःहून आत्महत्या केलेल्या आहेत. या सर्व गोष्टींचा महिलांनी या गावामध्ये विचार करून एक ग्रामपंचायतमध्ये मीटिंगचं आयोजन केलं होतं.
आम्हाला दारू बंदीचं हे पाहिजे, सगळे दारू बंद पाहिजे, सगळं बंद पाहिजे.
आणि आम्ही आमचा महिलांचा पूर्ण सहभाग देऊ.
उली उली लेकरं सगळं दारू पितात.
आम्ही महिलांचा सहभाग देऊ.
हा, खेडेगावात घर परत दारू आहे, ते दारू बंद पाहिजे.
बरं.
आणि आम्ही बायाला बोलायला गेलो तर त्याने शिवीगाळ केली.
त्या मीटिंगमध्ये या संदर्भात पोलीस पाटील, सरपंच यांच्या समोर चर्चा झाली की आपल्या गावातील आम्हाला दारू बंद करायची आहे. महिला मंडळांनी योग्य निर्णय घेऊन या संदर्भामध्ये निवेदन तयार करून त्या निवेदनामध्ये आमच्या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये दारूचा व्यवसाय वाढलेला आहे. त्या दारूमुळे आमच्या घरातील संसारामध्ये व्यत्यय येत आहे. आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. दिवसभर मजुरी करून आम्हाला दोन टायमाचे जेवण सुद्धा मिळत नाही. अशा प्रकारचे निवेदन निरीक्षक मुक्ताईनगर यांना निवेदन दिले.
दारूबंदी झालीच पाहिजे. महिलांना आपण पूर्ण पाठिंबा देऊ ग्रामपंचायत तर्फे, सरपंच नात्यानं बोलते सर.
त्याच्यानंतर दुसरे निवेदन एलसीबीचे अधिकारी यांना सुद्धा एक निवेदन देण्यात आले. या संदर्भात मुक्ताईनगरचे पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांनी महिलांना सांगितले की शंभर टक्के आपण दारू बंद करू, अशा प्रकारचे आश्वासन पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांनी महिलांना दिले. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, माझा आवाज लाईव्ह, मुक्ताईनगर.